की आज आपण जे शिकणार आहोत तर ते आपण आपल्या जे काही हे आहे, आपल्याला जे कॅनवा ॲप आहे याच्यावरती आपण शिकणार आहोत. तर काय करायचं, सगळ्यात प्रथम आपण आपल्या आता मी तुमची स्क्रीन शेअर केलेली आहे. तर आपण काय शिकत आहोत की आपल्याला हे जे काही गुड मॉर्निंग आणि गुड नाईटचे मेसेज कसे टाईप करता येतील. आता काल मी तुम्हाला बऱ्यापैकी गुड मॉर्निंगचे मेसेज कसे टाईप करायचे ते शिकवले. आजही तुम्हाला थोडाफार पार्ट मी त्याच्यातला शिकवते. त्याच्यासाठी आपण काय करायचं, पहिल्यांदा सोशल मीडियाची पोस्ट ओपन करायची. सोशल मीडियाची पोस्ट ओपन केल्याच्यानंतर Facebook पोस्ट ओपन करायची. आता Facebook पोस्ट ओपन केल्याच्यानंतर आपण काय करायचं की बघा हे जे आहे एलिमेंट्स, आता एलिमेंट्सवरती एलिमेंट्स आहे, टॅग आहे, गॅलरी आहे. तर आपल्याला प्रत्येक वेळेस मी तुम्हाला हे सांगितलं आहे की आपल्याला हे चारच फंक्शन यूज करायचे की जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी फायदा होईल आणि आपल्याला ते काहीतरी करायला येईल. ओके, तर आपण एलिमेंट्सवरती क्लिक करूया. एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला नेमकं काय सर्च करायचे, आपल्याला कुठलं ग्राफिक बनवायचे, कुठली पोस्ट बनवायची ते पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्हाला ते लक्षात आलं ना तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी तुमच्या पटापट लक्षात येतील. मग आता आपण काय करूया, इकडे जे काही गुड मॉर्निंग बॅकग्राऊंड असं टाकूया आपण. जर तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगितलेलं आहे की जर तुम्हाला स्पेलिंग्स टाईप करता येत नसेल तर सगळ्यात बेस्ट उपाय आहे की इकडे आपण जे माईकचं ऑप्शन आहे ना त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. माईकच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण तिथे गुड मॉर्निंग असं आपण जे काही गुड मॉर्निंग बॅकग्राऊंड म्हणा किंवा गुड मॉर्निंग फोटोज म्हणा असं तुम्ही तिकडे टाकू शकता. ठीक आहे, तर गुड मॉर्निंग असं मी इकडे टाईप केलं. गुड मॉर्निंग असं टाईप केल्यानंतर बघा अशा पद्धतीने जे काही त्याचा हे ओपन होतो. मग जर आपल्याला आता तुम्हाला एक मला हे सांगायचं होतं की आता हे रेडीमेड आहे. ओके, तुम्हाला आवडलं तुम्ही घेऊ शकता, नाही आवडलं तर काहीच हरकत नाही. आपण ह्याच पद्धतीने आपण नवीन कसं हे बनवू शकतो. म्हणजे जर आपण ब्लँक घेतलं आणि ब्लँकच्या नंतर जर आपण ह्याचं गुड मॉर्निंग असं मला टाईप करायचे तर मला स्वतः बनवायचं आहे, हे रेडीमेड आहे आणि इकडे वॉटरमार्क येत आहे. तर आपण काय करायचं आहे की याच्याकडे आहे ना ह्याच्याकडे नाही यूज केलं ना काहीच हरकत नाही, असेच ग्राफिक आपण इकडे बनवू शकतो. तर काय करायचं आपल्याला, जे ग्राफिक्सवरती क्लिक करायचं. ग्राफिक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे जे ओपन होते ना तर याच्यामधला आहे ना, तुम्हाला जर वाटलं ना याच्यामधला एखादा पार्ट्स घ्यावा तर तो घ्यायचा, आणि जर नाहीच वाटला ना तर मग अजून एक आपल्याकडं उपाय आहे की त्याच्यासाठी काय करायचं, आपण वरती टाईप करायचं ग्रीन ग्रास. Green grass. आता बघा ग्रीन ग्रास करा, फ्लावर्स करा, किंवा तुम्हाला असं वाटतं की अजून याच्यामधलं एखादं बॅकग्राऊंड घ्यावं आपण, तर याच्यामधला बॅकग्राऊंड तुम्ही घेऊ शकता. मी काय करते की आता ह्याच्यामध्ये बघा हे प्लेन बॅकग्राऊंड आहे, तर हे प्लेन बॅकग्राऊंड मी घेतलं आणि प्लेन बॅकग्राऊंड घेऊन मी इकडे त्याला आणलं. ओके, तर हे बॅकग्राऊंड घेतल्याच्या नंतर मी काय करणार, परत एलिमेंट्सवरती जाणार आणि एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर मला गुड मॉर्निंगचा अजून याच्यामध्ये काय घेता येईल, सन घेता येईल की जे काय गुड मॉर्निंगचं नाव आहे ते मला घेता येईल. तर ह्या गुड मॉर्निंगवरती हां हे बघा, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता की हे गुड मॉर्निंगचं आहे, छान वाटत आहे. आणि याला काय करायचं की आपण इकडे ठेवायचं, बघितलं तर हे तुम्ही घेऊ शकता. इकडे पण आहे, इकडलं घेऊ शकता, बेडचं आहे किंवा इकडलं कुठलंही नाव तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल ना ते गुड मॉर्निंगचं नाव तुम्ही इकडे घ्यायचं आहे. खूप छान आणि सुंदर पद्धतीने इकडे नाव ओपन झालेले आहेत. आता राहिला आपला कॉफी कप. तर आपण काय करायचं की वरती सर्च करायचं कॉफी कप. आता हे जे आहे योग्य वाटेल ना ते तुम्ही घ्या. इकडं जर हे घड्याळाचं आहे ते घड्याळाचं जरी तुम्ही घेतलं ना ते सुद्धा असं तुम्ही एका कोपऱ्यात ठेवू शकता, ते सुद्धा छान वाटतं. परत एलिमेंट्समध्ये गेलो आपण, एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर हे तुम्ही कट करायचं. ठीक आहे, तर इकडे आपण सर्च करूया कॉफी कप. ठीक आहे, तर कॉफी कप मी इकडे सर्च केला. आता कालही आपण सर्च केलं होतं तर त्याच्यामधला एक कप आपण निवडला होता. तर तुम्हाला जसं वाटेल ना तसा कप तुम्ही त्याच्यामधला एखादा निवडायचा, तुम्हाला जे योग्य वाटेल ना तो कप. तर आता जर तुम्हाला हा कप घ्यायचा म्हटला ना तर हा कप घेऊ शकता, छान वाटतो. त्याची थोडीशी साईज वाढवून घ्यायची आणि साईज वाढवल्याच्या नंतर जर टॅक्स टाकायचे असेल तर तुम्ही काय करायचं, टॅक्स टाकायचं. टॅक्स टाकायचं म्हटलं तर काय करायचं की जर तुम्हाला इकडे मराठीत टाईप करायचं म्हटलं तर आपल्या ज्या कीबोर्ड आहे, कीबोर्ड पहिल्यांदा तुम्ही मराठीत करून घ्या. तुम्हाला नसेल येत ना तुम्ही कोणाकडूनही करून घ्या. आणि त्याच्यानंतर इकडे तुम्ही टाईप करू शकता की तुमचा दिवस आनंदाचा जावो, तुमचा दिवस आनंदाचा ठीक आहे, हे बेस्ट नाव आलेलं आहे इकडे. याला काय करायचं, अशा पद्धतीने इकडे त्याला हे करायचं. आणि बघा हे नाव तुम्हाला स्मॉल वाटत आहे तर तुम्हाला काय करायचं, याला बिग करायचं. तर बिग करण्यासाठी आपण काही नाही करायचं. बघा हे जे एडिट आहे, फॉन्ट आहे, टेक्स्टाईल आहे आणि फॉन्ट साईज आहे, कलर आहे आणि बी फॉर्मेट आहे. तर या बी फॉर्मेटमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही याला जसं हवं ना तसं करू शकता. बघा तुम्हाला जो फॉर्मेट यूज करायचा ना तो फॉर्मेट यूज करा याच्यामधला. जर तुम्हाला याची खाली लाईन्स हवे असतील, लाईन्स येतील. तुम्हाला काही कट करायचं म्हणलं तर कट करता येईल. तुम्हाला याची जर कुठं साईज मागं पुढं करायची असेल तर ती साईजही मागं पुढं करता येते. तर आता आपल्याला याच्यामधलं काहीच करायचं नाही, आपल्याला हे सगळं कट करून टाकायचं आहे आणि हा फक्त बी मधलाच नाव ठेवायचं आहे, कारण त्याच्यामध्ये काय होतं की साईज बी फॉर्ममध्ये मोठी दिसते. आता राहिलं आपलं कलर. तर आता आपल्याला याला कलर चेंज करायचे की हा कलर आपल्याला नाही चांगला वाटत, तर आपण काय करूया, अजून कॉपी कलर घेऊया किंवा रेड कलर घेऊया किंवा हा कलर आपण चेंज करायचं की बाबा आपल्याला कलर कुठला छान वाटेल, याच्यावरती कुठला कलर आवडेल तोच कलर आपण त्याच्यावरती टाकायचा आणि अशा पद्धतीने त्याचं marketing करायचं. तर हे बघा ह्याच्यावरती अजूनही तुम्ही काय टाकू शकता की खरंच तुम्ही माझ्या जीवलग मित्र आहे, मैत्रिणी आहे आणि तुम्हाला शुभ सकाळ म्हणा किंवा मग इथं काय तुम्ही फ्लावर्स वगैरे पण टाकू शकता. हे जे कॉपी कप आहे ना ते कट करायचं आणि इकडे फ्लावर्स सर्च करायचं. तर अशा पद्धतीने आपले फ्लावर्स ओपन होतात. ते तर तुम्हाला जो योग्य वाटेल ना ते फ्लावर्स तुम्ही तिकडे घेऊन टाकू शकता. तुम्हाला जे आवडेल ते फ्लावर्स तुम्ही घ्या. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर नाहीच काही समजलं तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेन, सोल्युशन देईल तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने आपण marketing ही करू शकतो. आपण जे काही ग्राफिक आहे ते आपण शिकू शकतो आणि असेच छोटे मोठे ग्राफिक आपण बनवत बनवत आपण मोठेसुद्धा ग्राफिक बनवू शकतो. तर तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा नाही खरोखर खूपच छान बनवलं आहे, की याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता, अजून तुम्ही याच्या व्यतिरिक्त किती चांगलं ग्राफिक बनवू शकता, तर ते सुद्धा आपल्याला इकडे बनवता येतं. मग तुम्ही वरती जी ब्लँक जागा राहिलेली आहे ना त्या ब्लँक जागेवरती तुम्ही काहीही टाकू शकता, स्काय टाकू शकता किंवा उडणारे बर्ड टाकू शकता. स्काय टाकल्याच्या नंतर मग बर्ड तर तुम्हाला टाकावंच लागेल.
एक बटरफ्लाय निवडूया. या बटरफ्लाय ना याच्यावरती आणून फुलांवरती सोडायचे आहे आपल्याला. ओके, तर हा झाला आपला पार्ट. तर वरती काय करते मी, स्कायचं बॅकग्राऊंड टाकते. तर हे फ्लावर्स कट करायचं आणि इकडे टाकायचं. तर तुम्हाला असं कुठेही गरज नाही की तुम्हाला ते आलंच पाहिजे, तुम्हाला स्पेलिंग आलीच पाहिजे किंवा ती जमेल की नाही जमेल तो तर नंतरचाच प्रश्न आहे, ते नंतर हे करायचं. बघा स्काय टाकल्याच्या नंतर आपण तिकडे एक स्काय घेतलं. ओके, तर स्काय तुम्ही घेतल्याच्या नंतर अजून तुम्हाला जर जसे योग्य वाटेल ना तसे स्काय तुम्ही घ्या इकडे. जर तुम्हाला ते पुसट वाटत असतील आणि अजून चांगले डार्क घ्यायचे असेल तर ते घ्या आणि बर्ड टाका. स्काय कट करा आणि इकडे बर्ड टाका. बर्ड टाकल्याच्या नंतर काय म्हणजे काय होईल माहिती आहे का, अजून छान दिसेल. बर्ड फ्लाईंग घेऊया आपण. बर्ड फ्लाईंग घेतल्याच्या नंतर हे जे बर्ड फ्लाईंग आहे ना, तर म्हणजे असे वाकडे तिकडे उडणारे टाकायचे, म्हणजे ते अजून छान वाटतात ते, की वन साईडचे नको आहे. आपण हे थोडेसे सिलेक्ट करूया, बघूया आपल्याला कसं वाटते ते आहे की नाही. बघा बरं, बेस्ट उपाय आणि आहे की नाही सोपं. तुम्ही आता स्वतःच बघितलं की किती सोपे आणि सुंदर पद्धतीने आपण याला एडिट केलेलं आहे. आणि जर सपोज तुम्हाला अजून जर याच्यावरती तुम्हाला ह्याचे बेडचे वगैरे जर फोटो टाकायचे म्हटलं ना तरी ते तुम्ही टाकू शकता. मी आता काय करते, परत एकदा गुड मॉर्निंग टाईप करते. गुड मॉर्निंग टाईप केल्याच्या नंतर अशा प्रकारे त्याचा GPS open होतोय. तर तुम्हाला हा जर बेड घ्यायचा म्हटलं तर तुम्ही ते घेऊ शकता. जर तुम्हाला याच्यावरती योग्य वाटत असेल तर घ्या, नसेल तर काहीच गरज नाही आहे. पण तुम्हाला एक जस्ट मी माहितीसाठी सांगत आहे की तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. म्हणजे काय होईल की जेवढं आपल्याला उठून दिसेल, जेवढं आपल्याला अट्रॅक्टिव्ह वाटेल ना, तेवढं आपल्याला अट्रॅक्टिव्ह ते करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जास्त काहीही म्हणजे हे करण्याची गरज नाही आहे. काय आपण फक्त डोळ्यापुढं आणायचं की मला हे असं ग्राफिक बनवायचं. आता जर सपोज ग्रीन ग्रासचं जर ग्राफिक बनवायला गेलो आपण गुड मॉर्निंगचं, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते ते कसं बनवायचं. पुन्हा एकदा ते कट करून आपण काय करायचं, सोशल मीडियाकडे जायचं. सोशल मीडियाकडे गेल्याच्या नंतर आपण परत Facebook पोस्ट घ्यायची. Facebook पोस्ट घेतल्याच्या नंतर एलिमेंट्सवरती जायचं. एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर इकडे सर्च करायचं ग्रीन ग्रास. ठीक आहे, तर ग्रीन ग्रास सर्च केलं आपण. ग्रीन ग्रास सर्च केल्याच्या नंतर बघा इकडे सी ऑलवरती क्लिक करायचं. सी ऑलवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला ग्राफिक्स ओपन होतात. मग आता ग्राफिक्स ओपन होतात, मग याच्यामधलं काय करायचं की आपल्याला एखादं रेडीमेड घ्यायचं आहे आणि ते रेडीमेड घेऊन त्याच्यावरती आपल्याला हे सगळं टाईप करायचं आहे गुड मॉर्निंगचं आणि गुड नाईटचं. तर बघूया आपण याला वरती स्क्रॉल करून की आपल्याला अजून याच्यामध्ये काय चांगलं भेटतं. तर हे घेऊया आपण. हे घेऊन काय करायचं माहिती आहे का, याला इथपर्यंत आणून सोडायचं, याला पूर्ण ह्याचं बॅकग्राऊंड हे करून घ्यायचं, थोडीशी साईज लहान करायची की वरती पण आपल्याला असं काहीतरी हे करायला ठेवायचं की सन टाकता आला पाहिजे आणि परत स्काय. ठीक आहे, तर स्कायचं जे आहे ना, मी परत एकदा स्पेलिंग टाईप केलेली आहे. तर काय करायचं, स्कायचं तुम्ही घेऊ शकता. तर स्कायचं काय करायचं, अशा पद्धतीने इकडे आणून लावायचं. थोडंसं आपल्याला ढग वगैरे ते पाहिजे, तर आपण काय करूया, याला खाली घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे ढग दिसले पाहिजे आणि त्याची स्क्रीन आहे ना, स्क्रीन खालून वरती घ्यायची, म्हणजे बघा अजून छान वाटतं. तर याच्यावरती एलिमेंट्सवरती जाऊन सन, ठीक आहे, सन घेतले आपण. सन घेतल्याच्या नंतर आपल्याला जो जो हवा आहे ना सन, याच्यामधला जो आपल्याला योग्य वाटेल ना तो आपण घ्यायचा. तर हा मी घेतला, हा थोडासा जरा त्याच्यावरती बेस्ट वाटत आहे, तर हा मी सन घेतला. ओके, तर त्याला पूर्ण अशा पद्धतीने वरतून उगून आलेला आहे. परत ह्याच्यावरती आपण गुड मॉर्निंग नाव इकडे मधोमध टाईप करू शकतो, गुड मॉर्निंग. ठीक आहे, तर हे गुड मॉर्निंग नाव तुम्ही टाईप केलं, त्याचा कलर चेंज करायचा आहे तर तुम्ही व्हाईट कलर केला, ग्रीन कलर ग्रीनवर दिसणार नाही, तर स्काय कलर, क्रीम कलर, तर आपण क्रीम कलर ठेवूया. तर अशा पद्धतीने हे गुड मॉर्निंगचा मेसेज तुम्ही टाईप केला, याच्यावरती थोडेसे बटरफ्लाय वगैरे टाकायचे की अजून छान वाटतील. तर हे मी बटरफ्लाय हे करत आहे, आपल्याला जसे की छान वाटतील असे आपण घेऊया.
आणि ते कुठेतरी एखाद्या फुलावरती येऊन बसलेला असं आपल्याला त्याला दाखवायचं आहे की जेणेकरून आपल्याला अजून छान वाटेल, बघणाऱ्यांना पण वाटेल वाव कुठे बनवलं आहे, खूपच सुंदर आणि छान बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला बटरफ्लायला त्याच्यावरती घेऊन जाऊ शकता. आपण अजून बघूया. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्हाला बर्ड्स हवे असतील तर तुम्ही बर्ड्ससुद्धा घेऊ शकता, ते सुद्धा तुम्ही स्कायवरती इकडे टाकू शकता अशा पद्धतीने. तर बघा असं तुम्ही ग्राफिक तुम्ही बनवू शकता. Good morning, have a nice day. Okay, थोडंसं आपण बटरफ्लायला खाली घेऊन येऊया जेणेकरून आपल्याला नावाला प्रॉब्लेम नाही येणार आहे. नाव आपलं दिसलं पाहिजे, उठून दिसलं पाहिजे, अट्रॅक्टिव्हपणा आला पाहिजे त्याला. तर व्हाईट कलर नको आहे आपल्याला, आपण कलर चेंज करूया याचा, ब्ल्यू. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला good morning, have a nice day हे झालं आपलं सेकंड नंबरचं ग्राफिक. तर अशा पद्धतीने आपल्याला एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही काहीही सर्च करा, इकडे सर्च बार आहे, तुम्हाला जे हवं ते तुम्ही सर्च करू शकता. बघा की ह्याच्यामध्ये जर तुम्हाला वेगळं काही ग्राफिक्स काय आहे, बटर डे विथ you, तर असं कंटिन्यू तुम्ही सुद्धा बघत राहा जेणेकरून तुम्हाला कुठे ना कुठेतरी ते उपयोगाची येतील आणि समजेल आणि जमेल आणि एकदम फ्रीमध्ये असतं. इथे कुठेही हे करावं लागत नाही, म्हणजे पैसे भरावं लागत नाही. जे वॉटरमार्कवाले आहेत ना ते आपल्याला नाही घ्यायचे, जे बिना वॉटरमार्कवाले आहेत ना ते आपल्याला घ्यायचे. तर ही सोपी आयडिया आहे, हे बनवणंही खूप सोपं आहे. जर तुम्ही live करत असाल आणि live पद्धतीने तुम्हाला त्याचं ग्राफिक बनवायचे तर live यूज करा. सबस्क्राईबचं बटन हवं असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. ब्रेकिंग न्यूज, जर तुम्ही ब्रेकिंग न्यूजचा एखादा poster बनवत असाल तर ब्रेकिंग न्यूज टाका, हा बाण टाका जाणारा.
तर एखादं GPS बनवत असाल तर ते हे अशा जे काही हे जे आहेत ना, हे छोटे मोठे हे जे फंक्शन दिले ते ना, स्टूल दिले ते ना, हे आपण त्याला यूज करू शकतो आपण चांगल्या पद्धतीने. मग त्याने काय होतं माहिती आहे का, आपलं जे poster आहे ना तो अजून ॲट्रॅक्टिव्ह वाटतो. तर तुम्ही बघा की आता याच्यामध्ये किती सगळे फंक्शन आलेले आहेत. लॅपटॉप आहे, प्लस आपल्याला जर व्हॅन, कार, परत आपण digital marketing करत असेल तर हे डिजिटलचा बाण आलेला आहे, जे रॉकेट आलेलं आहे, फॉलो आहे, लाईक आहे, सबस्क्राईबचं बटन आहे, तर इकडे साप पण आहे. तर किती सगळ्या गोष्टी इकडे अवेलेबल आहेत आणि त्या अगदी फ्रीमध्ये आहेत. तुम्ही माझ्या स्क्रीनवरती बघू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमचे ग्राफिक बनवा आणि नक्कीच तुम्ही ट्राय करा. मी आता पुढचं ग्राफिक तुम्हाला गुड नाईटचं दाखवणार आहे. गुड नाईटचे ग्राफिक आपल्याला कसे बनवायचे, आपल्याला कसे टूल यूज करायचे, त्याच्यानंतर जो काय आपला बिझनेसचा पार्ट आहे ना तो आपण पुढे पुढे हळूहळू शिकणार आहे. पण जसं जसं मी शिकवते ना तसं तसं तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा. जर तुम्ही प्रॅक्टिस करत गेले तर तुम्हाला नक्कीच आपल्या प्रॅक्टिसचा फायदा होईल आणि कुठेही पैसे भरून क्लास लावण्याची गरज नाही. बघा, पैसे भरण्यासारखं आहेच काय, मी सांगते ना तुम्हाला की सगळे फंक्शन इकडं आपल्याच हाताखाली आहे. मग आता ह्याच्या व्यतिरिक्त ते काय वेगळं शिकवणार आहे? हे तर सगळं जे मीच तुम्हाला फ्रीमध्ये सांगते तर वेगळं काय शिकवणार आहे? तर तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करा. डेली आपले व्हिडिओ बघा. एक 6 वाजता एक व्हिडिओ पब्लिश होतो रोज संध्याकाळी आणि एक दुपारी 2 वाजता. तर अशा पद्धतीने आपलं जे काही live सेशनचे जे काही आपले व्हिडिओ वगैरे आहेत ते नक्कीच तुम्ही बघा आणि स्वतः चांगले नंबर 1 क्वालिटीचे ग्राफिक बनवायला शिका. आणि तेच ग्राफिक बनवून झाल्याच्या नंतर, शिकल्याच्या नंतर तुम्ही स्वतः दुसऱ्यांचे ग्राफिक बनवून देऊ शकता, दुसऱ्यांचे poster बनवून देऊ शकता, हवे तसे बनवू शकता आणि त्यांच्याकडून पैसेसुद्धा घेऊ शकता. म्हणजे जर बाहेर ते 150 रुपयाला ग्राफिक घेत असतील आणि आपण ते 100 रुपयाला दिलं, दिवसाला आपल्याला 2-3 ग्राफिक बनवायला आली तर आपले घर बसल्या 200-300 रुपयाचा बिझनेस झाला की नाही मला सांगा बरं. पण त्याच्यासाठी आपल्याला थोडंफार का होईना वेळ द्यावा लागणार आहे, प्रॅक्टिस करावं लागणार आहे. जर तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करत असेल आणि वेळ देत असेल ना तर नक्कीच आपल्याला त्याच्यात फायदा होणार म्हणजे होणार. मग मित्रांनो, आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वेळ हे करायचं म्हटलं ना तर डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. आणि तुम्हाला जर digital marketing course जॉईनिंग करायचं असेल किंवा YouTube साठी व्हिडिओ एडिटिंग कोर्स करायचा असेल तर ते सुद्धा आपल्याकडे शिकवलं जातं.
तर मित्रांनो बघा, तुम्ही सुद्धा आपले कोर्स नक्की जॉईनिंग करा आणि ह्या जो 2 वाजता live सेशन आहे ना, हे डेली जॉईनिंग करा, तुमच्या नक्कीच फायद्याचं होईल. तर मित्रांनो आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्या बरोबर 2 वाजता आपल्या live स्ट्रीममध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करा आणि छान छान poster बनवा आणि मला कमेंट करून कळवा किंवा माझ्या कमेंटमध्ये तुम्ही बनवलेले poster तुम्ही पाठवा, नक्कीच मला सुद्धा आनंद होईल. आणि हो, जर तुम्हाला असं वाटत असेल ना की आपल्याला जर काही नसेल जमत, काही अडचणी येत असेल किंवा काही नसेल समजत, तर ते सुद्धा मला कमेंटमधून तुम्ही कळवा की जेणेकरून मला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल आणि तुम्ही कितपत प्रॅक्टिस करताय आणि कितपत नाही करत हे सुद्धा मला समजेल. चला मित्रांनो, मग आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि संध्याकाळी 6 वाजता आपला पब्लिश होणारा व्हिडिओ पाहायला विसरू नका, तो आपल्या बिझनेस रिलेटेड असणार आहे.